नमस्कार मंडळी, Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे. विषय आहे Stellantisचा. म्हणजे विचार करा, थेट तेरा बिलियन डॉलर्सची गुंतवणूक अमेरिकेतल्या फॅक्टरीजमध्ये. फार हे नवीन सीईओ आल्यापासून कंपनी नुसती फॉर्मात आलीय, म्हणजे एक नंबर परफॉर्मन्स. पुढच्या चार वर्षांमध्ये अमेरिकेतल्या फॅक्टरीजना एकदम बूस्ट मिळणार आहे. एकूण पाच नवीन गाड्या दोन हजार एकोणतीसपर्यंत लॉन्च होणार आहेत. कुठे कुठे? तर इलिनॉइस, ओहायो, मिशिगन आणि इंडियानामध्ये. सगळ्यात भारी बातमी म्हणजे इतक्या वर्षांनी बेल्विडेर इलिनॉइजमधली फॅक्टरी परत सुरू होणार आहे, जिथे Jeep चेरोकी आणि Jeep कंपासचं प्रोडक्शन वाढणार आहे. आणि हो, पाच हजारपेक्षा जास्त नवीन जॉब्स पण क्रिएट होणार आहेत. अमेरिकन लोकांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. पण थांबा, फक्त ईव्हीचं नाहीये हे सगळं. म्हणजे ईपीटी म्हणजे इलेक्ट्रिक पॉवर ट्रेनवर फोकस असूनही एक Range Extended EV येणार आहे, म्हणजे बॅटरी आणि पेट्रोल इंजिन एकत्र. हं, हे दोन हजार अठ्ठावीसपासून मिशिगनमधून निघेल. सोबतच एक मोठं पेट्रोल एसयूव्ही पण त्याच प्लांटमध्ये बनणार आहे. इतकंच नाही, दोन हजार एकोणतीसमध्ये डिट्रॉइटमध्ये नवीन Dodge डुरँगो येणार आहे. ओहायोमध्ये एक नवीन मिडसाईज ट्रक आणि इंडियानामध्ये दोन हजार सव्वीसपासून कोकोमो फॅक्टरीमध्ये G M E T four Evo नावाचं नवीन चार सिलेंडर इंजिन तयार होणार आहे. काय भारी स्ट्रॅटेजी आहे, नाही का? Stellantisचे सीईओ अँटोनियो फिलोसा म्हणाले की या गुंतवणुकीने कंपनीचा यूएसमधील ग्रोथ वाढेल, त्यांची मॅन्युफॅक्चरिंग पॉवर वाढेल आणि आपल्या राज्यांमध्ये जास्त अमेरिकन जॉब्स येतील. ते म्हणतात, अमेरिकेत वाढ करणं हे माझ्यासाठी टॉप प्रायोरिटी आहे. अमेरिकेतलं यश फक्त Stellantisसाठीच नाही, तर पूर्ण जगासाठी आम्हाला स्ट्रॉंग बनवतं. खरं तर Stellantisने मागच्या काही काळात EV प्लॅन्स थोडे कमी केले होते. Jeep ग्लॅडिएटरचं इलेक्ट्रिफाईड व्हर्जन आणि बॅटरी इलेक्ट्रिक पिकअप ट्रकचे प्लॅन्सही रद्द झाले होते. पण आता या नवीन प्लॅन्समुळे आर पी जी म्हणजे Ram Powertrain Group fifteen hundred R E V, ज्याचं आधीचं नाव Ram चार्जर होतं, ते नक्की येणार आहे, अजून चांगल्या रेंजसोबत. एकंदरीत Stellantisची ही डील गेम चेंजर ठरू शकते. काय वाटतं तुम्हाला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka चोवीस बाय सेव्हनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत बघत रहा TechTadka.